त्रिकोणी संख्या, पाढे, कसोट्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, त्याचबरोबर पाढ्यातील संख्या, फरक, आकृत्यांचं बारकाईने निरीक्षण, चिन्हांचा क्रम, अचूकता, तर्क आणि क्रमसंबंध. बालमित्रांनो, एवढ्या सगळ्या गोष्टी आपण जर व्यवस्थित आणि नियमित अभ्यास केला, अभ्यासात सातत्य ठेवलं आणि सगळ्या गोष्टींचा आपला परिपूर्ण अभ्यास झाला की ह्या गोष्टी. शुभ्र, निळा, पिवळा याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की हे सगळे कलर आहेत, रंग आहेत. की काळा काय आहे? यावरील आपण काही गणित पाहूया. तर इथं तुम्ही बघा, तीन, पाच, सात, नऊ, अकरा. वाचन केलं की मुलं काय करतात? घाई करतात. त्यांना वाटतं सगळे काय तेव्हा सोपं आहे, सगळे विषम संख्या. अरे विषम संख्येत मग चुकलं काय? चुकीचं पद कोणतं आहे? घाई करू नका, विचार करा, व्यवस्थित विचार करा. उत्तर सोपं असतं, तिथंच असतं, तुम्हाला येत असतं, तुमचा अभ्यास झालेला असतो, पण केवळ आपण घाई करतो म्हणून आपलं चुकतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन, पाच, सात आणि अकरा ह्या मूळ संख्या आहेत. बघा, प्रत्येक गोष्टीत वर्गसंख्या, मूळ संख्या, घनसंख्या, संयुक्त संख्या, मी मागेही सांगितलेलं आहे की आपल्या सगळ्या प्रकारच्या संख्या पाठ असले पाहिजे, माहीत असले पाहिजे. आपले वर्ग, घन, रोमन अंक अगदी तोंडपाठ पाहिजे. बघा इथं लगेच लक्षात येईल तुमच्या, नऊ ही मूळ संख्या नाही, त्यामुळे यामध्ये चुकीचं पद आहे नऊ. काय आहे? चुकीचं पद आहे नऊ. मग आता आपण खालचा प्रश्न बघा.